मान्सूनने काल कोकणातील देवगडमध्ये हजेरी लावली या आनंद महाराष्ट्राला दिलासा मिळाला आहे सध्या राज्यभरात वादळी वारासह तुफान पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक बंद आहे पावसाच्या या बॅटिंगने अनेक ठिकाणी निर्माण होऊन गाड्या जनावरे वाहून गेल्याच्या घटना घडत आहेत ज्याचे व्हिडिओही माध्यमांवर व्हायरल होत आहेत अशातच सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका तरुणाचा थक्क करणारा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माणखटावमध्ये काल दिवसभर पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळाली या पावसामुळे मांड तालुक्यातील अनेक रस्तेही बंद झाले अचानक आलेल्या तुफान पावसाने शेतात गेलेल्या गाड्या बाहेर काढणेही मुश्किल झाले अशीच परिस्थिती उद्भवल्याने एका तरुणाने थेट आपली स्प्लेंडर बाईक खांद्यावरून उचलून घेतली आणि चिखलातून वाट काढत बाहेर आणली मांड तालुक्यातील कुळकझाईमधील तरुणाने हा अचंबित करणारा पराक्रम केला कुळकझाईमधील विनय घोरपडे हा तरुण रानात गेला असता तुफान पावसाने बाहेर पडणे मुश्किल झाले रस्त्यावर चिखल झाल्याने त्याला बाईक बाहेर काढणेही शक्य नव्हते त्यामुळेच या धाडसी पठ्ठ्याने थेट बाईक खांद्यावर घेतली आणि चिखलातून बाहेर काढली त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी हा व्हिडिओ काढला असून तो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे